आमचं अरेंज मॅरेज आहे, कांदा पोहेवाला.
मी कांदे पोहे घेऊन याच्या पुढे गेली आहे.
आम्ही बघतो मालिकेत बायकोचा बैल आहे गं, त्याला अक्षरशः असं बोलतात. खऱ्या आयुष्यात कसा पार्टनर आहे?
जेव्हापासून तो हरीश करायला लागलाय तेव्हापासून तो हरीश सारखा वागायला लागलाय. त्यांनी व्हिडिओ कॉल केला, तो रडायला लागला, कारण त्याचं पहिलं नॉमिनेशन, त्याची पहिली झी मराठीवरील मालिका.
एन एस डी करून आली आहे माझी बायको, नाव तिचं अश्विनी. एन एस डी करून आली आहे माझी बायको, नाव तिचं अश्विनी. अं, प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे नुकतीच.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. zee marathi अवॉर्ड दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर खरं तर खऱ्या अर्थाने आज महासंगम झालाय आणि एक शॉक मिळाला आणि ते काय ते आता तुम्हालाच कळेल.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी लक्ष्मी निवास मधला हरीश.
मी तारिणी मालिकेतील काव्या.
आणि हे खऱ्या आयुष्यातील नवरा बायको आहेत. म्हणजे इतक्यांदा भेटूनही कोणीही सांगायचं नसतं, इतकं गुपित ठेवायचं असतं, कसं जमतं तुम्हाला हे?
नाही नाही, हे सांगण्यापेक्षा कळणं आणि तो जेव्हा बॉम्ब मिळतो ना तो आपल्याला, तो जास्त आनंददायक असतो असं मला वाटतं.
आणि मला असं वाटतं की आजचा दिवस तो मस्त आहे की जे आम्ही एकत्र पहिलं रेड कार्पेट करतोय आणि ते सगळ्यांना कळतंय की आम्ही नवरा बायको आहोत.
चला म्हणजे आता थोडीशी सुरुवात मागूनच करूया, लव्ह स्टोरी सांगूनच टाका ना आता प्रेक्षक.
सो
अ, तू विश्वास नाही ठेवशील हा? आमचं अरेंज मॅरेज आहे, कांदा पोहेवाला.
येस, मी कांदे पोहे घेऊन याच्या पुढे गेली आहे.
वाव,
हो
याच्या समोर जाऊन याला कांदे पोहे दिले आणि हा मान अशी घालून होता, मला बघितलं सुद्धा नव्हतं यांनी पहिल्या भेटीत.
हो हो. आणि मी आणि मी कांदे पोहे खाताना माझा चमचा असा असा होता. सिरियसली सांगतो, हे खरं आहे. मी कितीही प्रेक्षकांसमोर मी हलत नाही, मी सांगतो, पण मी तिथे कांदे पोहे खाताना चमचा असा होता अगं, खरंच.
किती वर्ष, कधी झालं हे लग्न?
आमच्या लग्नाला तीन वर्ष झाली. दोन हजार एकवीस मध्ये आमचं लग्न झालं. ऍक्च्युली लग्नानंतर आमची पहिली भेट होण्याचं कारण असं आहे की आम्ही लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये होतो. मी दिल्लीला होते, हा मुंबईत होता. हा मुंबईत काम करत होता कलर्स मराठीवर जय जय स्वामी समर्थ, आणि मी दिल्लीला एन एस डी करत होते. त्याच्यामुळे आमचं एकत्र येण्याचं हे जे पहिलं हे आहे ते त्यामुळे आहे, कारण आम्ही लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये होतो.
पण खरं सांगू, अम, असं अजिबात डिस्कस केलं नाहीये. कारण ना मला असं झालं की अम, जर माहीत पडलं कोणाला तर ते आपोआप होणारच. <laughs> सो सांग सांगण्यापेक्षा म्हणजे फक्त अम, काही एक लोकांना माहिती होतं. मी म्हटलं की बघू ना कोणाकोणाला माहिती होतं आणि कोणाच्या कशा रिॲक्शन होतात. <laughs>
म्हणजे एक शॉकिंग होता खरंच आम्हाला सर. पण आता दोघांच्याही मालिका सुरू आहेत आणि बायकोची मालिका नुकतीच सुरू झाली आहे आणि प्रेक्षकांना दोघांनाही म्हणजे प्रेम मिळतच आहे, किती छान वाटतंय. आणि एका क्षेत्रातले दोघं आहात, सो काय सांगावंसं वाटतंय?
नाही, मला वाटतं की हा खूप मोठा फायदा आहे. अम, एक तर हे बघ, तुला सांगतो की एकच क्षेत्र, अ, एकच चॅनल, <laughs> एकच घर, एकच टीव्ही आणि त्याच्यात जेव्हा बघतो आपण तेव्हा ना एकमेकांच्या गोष्टी फार जवळून ही माझ्या मी हिच्या सांगू शकतो. अ, प्रेक्षक म्हणून ही माझं काम बघते, मी हिचं प्रेक्षक म्हणून काम बघतो आणि नंतर मग ते शिक्षक पण होतो, को ऍक्टर पण होतो. सो ते जास्त बेटर होतं.
मी फार एक्साइटेड या गोष्टीसाठी आहे की कधी कधी असं होतं की लक्ष्मी निवासला आधी कळतं काही गोष्टी, नंतर तारिणीला कळतात, तारिणी सिरियलला. तसं वाटतं की याच्याकडनं माझ्यापर्यंत पोहोचतात, माझ्याकडून याच्यापर्यंत पोहोचतात, हा उद्या हे आहे, उद्या ते आहे. आणि आम्ही एकमेकांच्या, मी आत्ताच सांगितलं की प्रेक्षक आहोतच, एकमेकांचं बघतोच काम. आणि मला असं वाटतं की दाद आम्ही खूप कमी वेळा देतो कामांना, कारण असं होतं की एकदा आपण म्हणलं ना भारी होतंय तर मग आपण ती ती एक गोष्ट लक्षात ठेवून पुढचं काम स्टॉप होतं आपलं. तर आम्ही नेहमी एकमेकांना म्हणतो, आम्ही खूप असं करतो की नाही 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 हे छान नाही होतंय किंवा हे नाही नाही अशी रिॲक्शन हवी आहे किंवा तसं. तर असं कामांच्या बाबतीत आमचं खूपदा होतं की आम्ही एकमेकांना फार सांगत असतो. मालिका सुरू असताना तो पण बसतो माझी मालिका बघायला, त्याची मालिका सुरू असताना मी पण बघते, त्याच्या कामातली इम्प्रुव्हमेंट दिसत असताना मी त्याला सांगते की अनुज आधीचं काम असं होत होतं, आत्ताचं काम असं होतंय, किंवा तो पण मला सांगतो ही रिॲक्शन भारी होती हा, हे हे नाही, हे नको असं हे होतं. आणि तो एक्सपिरियन्सनी माझ्यापेक्षा तेरा तेरा वर्ष त्यांनी मुंबईत काढली आहे. तर मला असं वाटतं एक्सपिरियन्स त्याचा खूप महत्त्वाचा आहे. असं होतं की जेव्हा आपण खूप बाजू असतात ज्या गोष्टी आपल्याला कळत नाही, तर त्या तो त्या एक्सपिरियन्सने मला सांगत असतो.
मला आज तुला खरंच विचारायचंय, आम्ही बघतो मालिकेत बायकोचा बैल आहे गो, त्याला अक्षरशः असं बोलतात, खऱ्या आयुष्यात कसा पार्टनर आहे?
खऱ्या आयुष्यात अनुज चांगला पार्टनर आहे, तो खूप काळजी घेतो माझी, पण तो हरीश नाहीये. पण जेव्हापासून तो हरीश करायला लागलाय तेव्हापासून तो हरीश सारखा वागायला लागलाय. म्हणजे आता येस, पण आता येतं माझ्याकडे बेड टी, मला बेड कॉफी सगळं मिळतं.
कंप्लेंट आली पहिली.
नंतर तो त्याला नेलपेंट लावता यायचं नाही, त्यांनी मला पहिल्यांदा नेलपेंट लावलं, माझी सगळी बोटं अशी हे खराब करून ठेवली. मग मला असं झालं की काय अनुज तुला नेलपेंट, पण तू हरीशची भूमिका करतोस, अगं नाही येत मला लावता, मी काय करू. मग त्याला तो ते पण शिकलाय आता, हळूहळू सगळ्या गोष्टी तो करायला लागलाय. येस, तर मला असं वाटतं की प्रत्येक बायकोला असं वाटावं की हरीश सारखा नवरा मिळावा, आणि तो मला मिळालाय. <laughs>
मला सांग, नवऱ्याला नामांकन मिळतं तेव्हा आज कसं वाटतंय खरं तर, जेव्हा अवॉर्ड मला असं वाटतं घरीच येईल, काय फिलिंग आहे आज बायकोची म्हणून?
त्याला जेव्हा नॉमिनेशन मिळालं त्यांनी पहिला व्हिडिओ कॉल, आणि मी खरं सांगू का, आम्ही एक्सपेक्टेडच नव्हतं आम्हाला, त्याला पण नव्हतं आणि मला पण नव्हतं. आम्हाला असं झालं की ही कॅटेगरी या कॅटेगरीमध्ये नव्हतं. मला माहिती होतं त्याच्या कामाची पोचपावती त्याला कधी ना कधी मिळणार, पण मला हे नव्हतं. आणि त्यांनी पहिला व्हिडिओ कॉल केला आणि त्याला नेटवर्क नव्हतं आतमध्ये, तो म्हणाला थांब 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 बाहेर जाऊन करतोय. त्यांनी व्हिडिओ कॉल केला, तो रडायला लागला, कारण त्याचं पहिलं नॉमिनेशन, त्याची पहिली झी मराठीवरील मालिका, म्हणजे त्याच्या कामाची पोचपावती त्याला मिळाली. मला असं वाटतं अवॉर्ड मिळो न मिळो, प्रेक्षकांना तो भावलाय, प्रेक्षकांची मनं त्यांनी जिंकली आहे आणि त्याला ते खूप महत्वाचं आहे.
आज खरं तर बायको भेटली ना म्हणून आज मी हरीशशी बोलणारच नाहीये, फक्त तिच्याशीच गप्पा होणार आहे. पण सांग, बायकोचा लुक इतका सुंदर आहे, काय कॉम्प्लिमेंट घरूनच दिली की नाही?
Of course of course कॉम्प्लिमेंट मी घरापासून इथपर्यंत कॉम्प्लिमेंटच देत आलोय. <laughs> एक नंबर माहोल, कमाल कमाल. नाही तिचं, आणि एकतर मला महाराष्ट्रीयन लुक प्रचंड आवडतो आणि मला नेहमी सांगणं असतं तिला की महाराष्ट्रीयन लुकमध्ये तू गौराई दिसते. <laughs>
आता मला हे म्हणायचं आहे की पहिल्यांदा आलात आणि आपल्या महाराष्ट्रामध्येच प्रथा असते ना की पहिल्या ठिकाणी गेल्यावर उखाणा झालाच पाहिजे. सो आता दोघांची तीच वेळ आहे की उखाणा घेण्याची.
ए ए ए मी
हो, दोघांनी. अं,
हा, वटवृक्षाच्या झाडाखाली स्वामींची सावली, वटवृक्षाच्या झाडाखाली स्वामींची सावली, अनुजला जन्म देणारी धन्य ती माऊली. म्हणजे लक्ष्मी पण आणि माझी सासूबाई पण.
आता नाही, अजिबात नाही.
सेम टू you. हे मला नाही आहे दुखाणं.
ती मदत करेल आज.
भाजीत भाजी मेथीची नाही का? आज दुसरी भाजी, भाजीत भाजी पालकाची. अं, आता असंच मी काहीतरी जुळवतो. एन एस डी करून आली आहे माझी बायको, नाव तिचं अश्विनी. एन एस डी करून आली आहे माझी बायको, नाव तिचं अश्विनी. अं, प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे नुकतीच, तिला घेऊन Tarini. Thank you.
Yes, sir, thank you so much. आणि आता पुन्हा भेटूच लवकरच. So thank you.
Yes yes thank you thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.